आज संध्याकाळी राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयात पक्षाच्या सर्व नेत्यांची बैठक घेण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष भास्कर जाधव आणि जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांच्यात गेले काही दिवस रंगलेल्या कलगीतुऱ्यामुळे पक्षाची प्रतिमा जनमानसात प्रचंड मलिन झाली आहे, अशी भावना पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची देखील झाली आहे. ही बैठक शरद पवार, अजित पवार, कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड, छगन भुजबळ आदी ज्येष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत घेण्यात येईल. आठवड्यापूर्वी रत्नागिरी जिल्ह्यातील काही शासकीय कार्यक्रमांना जाधव यांना औपचारिक निमंत्रण न देण्यात आल्यानं भडकलेल्या जाधव यांनी जाहीर सभांमधून तटकरे यांच्यावर टीका केली होती. त्यामुळे जाधव विरुद्ध तटकरे हा नवीन वाद चव्हाट्यावर आलाय. अखेर स्वतः शरद पवार यांनी या प्रकरणात मध्यस्थी करण्यासाठी त्यांना उतरावं लागलं आणि त्यामुळे या वादाला अधिक व्यापक स्वरूप आल्याचं बोललं जात आहे. आज होणाऱ्या या बैठकीत जाधव हे आक्रमक भूमिका घेण्याची शक्यता असल्याचं त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. प्रत्येक राज्याची स्वतःची अस्मिता असते, ती प्रत्येकानं जपलीच पाहिजे, याकरता माझा आग्रह असून विचारांची भाषा समजत नसल्यानं मी ठोकतो असं रोखठोक मत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष.